हाय नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत palghar येथील सफाळेमधील उसरणी गावात. कारण उसरणी गावात आपल्याला आज पाहायला मिळाले आहे अशा प्रकारची विहीर जी पूर्ण महाराष्ट्रात क्वचितच पाहायला मिळते आणि ही विहीर आपल्याला दाखवायला मदत करत आहेत निखिल वैद्य, हे इथले रहिवासी आहेत. इथली जी ही वास्तू आहे ह्या वास्तूला भेट देत असताना मला आढळल्या अनेक जुन्या पुरातन गोष्टी. हे तुळशी वृंदावन पाहत आहात की आजूबाजूला एखादं घर नाही, परंतु असावं कदाचित ते नामशेष झालेलं आहे, परंतु ती तुळशी वृंदावन देखील खूप जुनं वाटत होतं. राजे महाराजांच्या काळातील हे आपण पाहतात की विहीर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे पूर्ण दगडांचं काम नाही तर पूर्ण प्लास्टरेट आहे आणि आजूबाजूने कवर केलेलं हे प्लास्टर आपण पाहतात. मी ह्या विहिरीचा आढावा घेत असताना जसं जसं पुढे चालत होतो पूर्ण पाल्याने हे कवर झालं होतं. आजूबाजूला जी झाडझुडपं आहे त्यांचा पडलेला पाला आणि त्याच्यावर चालत असताना होणारा हा कशसारखा आवाज अतिशय भीतीदायक वाटत होता. समुद्राचं समुद्रकिनारा लागत असलेले हे उसरणी गाव अतिशय थंड वातावरण इथे आहे आणि ह्या वातावरणात ही असलेली विहीर, ह्या विहिरीचं काय महत्त्व, नक्की काय इतिहास, कोणत्या काळात बांधली गेली, काहीच इथे मला पुरावा लागला नाही. परंतु मी आतमध्ये उतरून हे सगळ्या गोष्टी जवळून पाहण्याचा प्रयत्न केला. या पायऱ्या पूर्ण पाल्याने झाकल्या होत्या आणि भीतीचं वातावरण अजून होतं की इथे एखादं जनावर, विंचू, अनेक विषारी किडे असावेत आणि त्या भीतीने मी उतरू पाहू इच्छित नव्हतो, परंतु प्रयत्न केला हे सगळं जवळून पाहण्याचा. जसं जसं आत गेलो अतिशय अजून भीतीचं वातावरण निर्माण होत होतं, कारण अंधार आणि हे सगळं वातावरण अतिशय खरोखर भीतीदायक होतं. ह्या खाचा मला पाहायला मिळाले, हे खण पाहायला मिळाले. हे खण इथे का असावेत हा देखील एक मला प्रश्न पडला की रात्रीच्या वेळेस ही विहीर वापरण्यात येत असावी कदाचित, म्हणून हे खण इथे पाहायला मिळाले. आणि अनेक अशा गोष्टी ज्या आहेत ज्या मनाला प्रश्न करत होत्या की हे सगळं आपल्या परिसरात काय करतं आणि ह्या परिसर आपल्या जवळच्या परिसरात असून आपण कधी पाहिलं नाही, इथल्या लोकांकडून देखील कधी ऐकलं नाही आणि अशी वास्तू इथे काय करते, कोणत्या काळातील आहे, कोणी बांधण्यात बांधली असेल, हे प्रश्न मनाला उद्भवत होते.
फुल असणार रे, अरे पण साफसफाई कोण शक्यतो केलेली नाही रे. हो, हा शेवटची पायरी आहे. हो, त्याच्यानंतर भागतो सर्व.
आम्ही इतिहासप्रेमी आहोत, अनेक लांब लांब जातो, गडकिल्ले पाहायला जातो, परंतु अशा प्रकारची ही वास्तू, अशा प्रकारची विहीर आपल्या विभागात जवळच्या परिसरात आहे, परंतु कधी पाहिली नव्हती. आज पाहण्याचा योगायोग आला. आमचे मित्र आहेत योगेश भोईर, त्यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याकडून मी अशा गोष्टी ऐकलं होतं, परंतु आज मी प्रत्यक्षात पहिल्यांदा ऐकायला येतो, इथे पाहायला येतो आहे आणि खूप छान वाटते. आणि खूप लांबवर कुठेतरी बाहेरच्या परिसरात येऊन मी पाहत असल्यासारखा मला भास झाला आणि बाहेर पडून मी थोडा अजून ह्या गोष्टीचा आढावा घेतला. निखिल माझे सहकारी इथे माझ्याशी माझ्यासोबत होते, त्यांच्याकडून अजून मला पाहायला ऐकायला मिळालं की ह्या विहिरीचं नाव घोडबाव आहे. घोड्यांना पाणी पाजण्यासाठी ह्या विहिरीचा वापर केला जात होता.
घोडा इथे आतमध्ये उतरून अ, अशाच पावलाने परत रिटर्न जाऊ शकेल असं मला तरी वाटत नव्हतं, कारण एखाद दोन माणसं याच्यातून जेमतेम ये जा करू शकतात, घोडा जा येणं शक्य नाही असं मला वाटलं. परंतु घोडबाव हे नाव आहे तर कदाचित घोड्यांना बाहेर पाणी काढून पाजत असतील असं मला वाटलं. हे देखील आपण पाहतात की ही जी वास्तू आहे तिला हे मिनारा टाईप छोटे मिनार जसे आहेत आणि हे तुळशी वृंदावनसारखं वाटत होतं.
त्याची माहिती नाही ना, त्यामुळे त्यांची आधी माहिती घेतो, नंतर मग त्याला एक्सप्लेन करेन काय असेल ते, नाही का.
या विहिरीचा आढावा घेत असताना मला पाहायला मिळालं की ही चावीच्या आकाराची विहीर आहे. आपण कुलूप जसं लावतो त्या प्रकारची ही विहीर मला पाहायला मिळाली. आजूबाजूची ही उंच झाडं झुडपं ही अतिशय कोणत्या काळातील असेल असं आपल्याला दर्शवतात. हे देखील आपण हा हौद पाहिला. या हौदात कदाचित घोड्यांना पाणी पाजत असतील असा आपण एक अंदाज लावूया. आणि जसं जसं आपण पुढे जातोय आपण ह्या परिसरात एक असलेली अजून विहीर पाहणार आहोत. ही एक महत्त्वाची बाब आहे की ह्या परिसराला लाभले हे वैशिष्ट्य आहे. इथे एक अशा प्रकारचा इतिहास आहे की इंग्रजांचं देखील इथे हस्तीकरण झालं होतं. इंग्रज इंग्रजांचं इथे पाऊलखूण आहेत आणि त्याची एक आठवण म्हणून इथे एक दंतकथा अशी आहे की आपण जी पुढे विहीर पाहणार आहोत तिचं नाव आहे बलबाव. आणि बलबाव ही बल हे नाव का दिलं बरं? बल म्हणजे शक्ती, बल म्हणजे ऊर्जा आणि बल अशा प्रकारची एक दंतकथा आहे की ह्या गावात एकदा पाहुणे आले होते आणि ताटात तीळ वाढले होते. तीळ कशासाठी? तर त्या बाईने त्या गावच्या ह्या गावच्या रहिवासी बाईने हातात ते मुठीत तीळ भरले आणि तीळ आवळता, हे मूठ आवळता त्यातून तेल गळू लागलं. इतक्या प्रकारचं बल त्या बाईला होतं. आणि ही गोष्ट जशी इंग्रजांना समजली तर इंग्रजांनी ह्या बावीचा नामशेष करण्याचा प्रयत्न केला होता, जी आता आपण पाहणार आहोत. ही ही देखील परिसर आपण पाहतात की मोकळा वातावरण आहे, मोकळा परिसर आहे आणि ह्या परिसरात असलेली ही विहीर, या विहिरीत इंग्रजांनी गाईचं मांस, गाई कापून टाकण्यात आल्या आणि ही विहीर जी आहे ही पुन्हा उद्ध्वस्त करण्यात आली. पूर्ण हिचा नामशेष करण्यात आला. इथून गावकऱ्यांना पळवून लावलं होतं जेणेकरून या बावीचा किंवा विहिरीचा पुन्हा खोदकाम होऊ नये. आणि या काही वर्षानंतर पुन्हा गावकरी एकत्र आले, त्यांनी ह्या विहिरीचा शोध घेतला, परंतु ती विहीर सापडली नाही. परंतु अंदाजे आपण जवळपासच आहोत, त्या विहिरीच्या जवळपासच ही नवी विहीर आपण पाहतात, ही विहीर खोदण्यात आली आणि परंतु ती विहीर खोदल्यानंतर या विहिरीला ते बल प्राप्त झालं नाही, ह्या पाण्याला ते बल प्राप्त झालं नाही आणि म्हणून ह्या गावी ह्या विहिरीचा आपण वापर करूनच त्या लोकांनी सोडून दिलं. आज देखील अनेक सोयीसुविधा आलेल्या आहेत. पाण्याच्या आपण सुविधा आणि संपन्नतेने नटलेला हा गाव आहे उसरणी गाव. आज या गाव विहिरीचा फारसा वापर केला जात नाही आणि ह्या विहिरीचं ते महत्त्व आत्ता राहिलं नाही. परंतु बलबाव ही विहीर तेव्हापासून इथे स्थापित होती, जी आज नामशेष झालेली आहे. आणि ह्या गावचा हा इतिहास तुम्हाला माहीत होता का? आणि अनेक गोष्टींचा उलगडा आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. आपण saphale palghar परिसर एक्सप्लोअर करतोय, तर ह्या आपल्या परिसरात जवळपासच्या परिसरात कुठे जर अशा प्रकारच्या गोष्टी असतील, वास्तू असतील तर आम्हाला नक्कीच बोलवा, आम्ही येऊन त्या एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. धन्यवाद.